नमस्कार. एक विषय मांडायला मी आपल्याकडे आलो आहे. मला बरेच जण म्हणतात की हा विषय मांडू नकोस, तुला त्रास होईल. मला बरेच जण म्हणतात की तुझ्यावर बॉट अटॅक होतील, सायबर अटॅक होतील, चॅनल हॅक केलं जाईल. बरं, असं होत असतानाही तू पुन्हा पुन्हा हा विषय का मांडतोस? मला बरेच जण म्हणतात की काही विषयावर शांतपणे राहायला हवं, गप्प बसायला हवं, तरीही गप्प बसवत नाही. तुम्ही किती बी करा हल्ला, लय मजबूत आमचा किल्ला, असं म्हणून आम्ही पुढे येतो, सारखं बोलत राहतो. घटना अशा घडतात की त्यावरती भाष्य करावंच लागतं. जामखेड, नगर जिल्ह्यातलं गाव. जामखेडची ओळख नगर जिल्ह्यातला एक तालुका म्हणून जशी आहे तशी याची वेगवेगळी ओळख आहे. कर्जत जामखेड असा एक संयुक्त मतदारसंघ, ज्या संयुक्त मतदारसंघातून रोहित पवार निवडून येतात. या मतदारसंघाची ओळख शरद पवारांनी फार सुरेख पद्धतीनं सांगितलेली आहे. म्हणजे आपल्या नातवाचं महत्त्व किती वाढवायचं हे पवारांच्याकडून शिकावं. त्यामुळं पवार साहेबांनी जी ओळख सांगितली आहे ती एकदा तुम्हाला ऐकवतो, ती ऐका.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यातलं जिथून रोहित पवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून जातात त्या मतदारसंघामध्ये चोंडीला त्यांचा जन्म झाला. रोहित पवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून जातात त्या मतदारसंघामध्ये चोंडीला त्यांचा जन्म झाला.
ऐकलीत? म्हणजे ही एक वेगळी ओळख. खरं तर पवार साहेबांनी ज्या मतदारसंघात अहिल्यादेवींचा जन्म झाला, ज्या भागात अहिल्यादेवींचा जन्म झाला तिथे रोहित पवार निवडून येतात असं म्हणायला पाहिजे होतं. पण रोहित पवार जिथून निवडून येतात त्या मतदारसंघात अहिल्यादेवींचा जन्म झाला असं पवारांनी सांगितलं होतं. जाऊ द्या, ही एक ओळख आहे. अजून एक ओळख अशी आहे की या जामखेड शहरामध्ये सर्वाधिक तमाशा थिएटर आहे. म्हणजे असतील नोटा तर सांच्याला भेटा हे गाणं जामखेडला फार फेमस आहे. सर्वाधिक तमाशा थिएटर आहे. म्हणजे अगदी बीडकडे जा, नगरकडे या की तिकडे कर्जतकडे जा, कोणत्याही रस्त्यावर अशी तमाशा थिएटर तुम्हाला खूप मोठ्या संख्येनं सापडतील. तमाशा करणाऱ्यांचं गाव, तमाशा दाखवणाऱ्यांचं गाव, तमाशा कलावंतांचं गाव अशी देखील एक जामखेडची वेगळी ओळख आपल्याला बघायला मिळते. याच गावाला अत्यंत वाईट ओळख सुद्धा आता मिळाली आहे. शिकायला आलेल्या मुलींच्या विनयभंग करणारं गाव, त्यांचं आर्थिक शोषण करणारं गाव अशी सुद्धा वेगळी ओळख जामखेडला या निमित्ताने मिळते.
प्रश्न आहे, या सगळ्या चुकीच्या गोष्टी करणारी माणसं रोहित पवारांशी कशी जोडलेली असतात याचा आधी काय घडलंय हे सांगतो. मला आश्चर्य याचं आहे की एवढं रामायण महाभारत घडत असताना कोणत्याही टीव्ही मीडियाला यावरती एका ओळीनं सुद्धा भाष्य करावं वाटलं नाही. खरं तर मी कालच या विषयावरती बोलणार होतो, पण माझा प्रवास होता, मी बाहेरगावी होतो म्हणून मला बोलता नाही आलं. त्यामुळं आज या विषयावर बोलण्याचा मी निर्णय घेतला. घटना अशी आहे की तिथे रत्नदीप नावाची एक संस्था आहे. हा एक वेगळा विषय आहे, स्वतंत्रपणे तो मांडणार आहे. या रत्नदीप संस्थेची वेगवेगळी महाविद्यालयं तिथे आहेत. म्हणजे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, अजून बरंच. तो मुन्नाभाई एमबीबीएस चित्रपट पाहिलाय का तुम्ही? त्या मुन्नाभाई एमबीबीएस चित्रपटात जसं तो मुन्नाभाई आपले वडील येणार म्हटल्यावर एक हॉस्पिटल उभा करतो आणि तिथे तो खोटा खोटा डॉक्टर म्हणून वावरतो. डॉक्टरही खोटा, पेशंटही खोटे, रचनाही खोटी, वडील गेले की सगळं मोकळं. असं खोटं खोटं सगळं रचना उभी करण्याचं कौशल्य या रत्नदीपनी साकारलंय असं मी नाही, विद्यापीठाची टीम सांगते. त्यावर स्वतंत्ररित्या भाष्य करणार आहे. दाखवून देतो की काय काय झालंय, काय काय नाही ते. खोटं करणं एक वेळ आपण पोटासाठी केलं, सरकारला फसवलं असं समजू शकतो, पण ज्या विश्वासाने लेकरं तुमच्याकडे पाठवलेली असतात, तरण्या ताठ्या मुली तुमच्याकडे पाठवलेल्या असतात, त्या विश्वासाला तडा जाता कामा नये. एक कार्यकर्ती आहे जिने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे एक अर्ज पाठवलाय. पहिल्यांदा मी तुम्हाला तो अर्ज दाखवतोय. आता या तक्रारकर्तीचं नाव बिव त्या व्हिडिओमध्ये तक्रारकर्तीनं सांगितलंय, पण मी मुद्दाम लपवणार आहे. लपवणार आहे यासाठी की फारशी ओळख पटू नये असं मला अपेक्षित आहे, कारण तक्रारकर्तीच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळं नाव वगळतोय आणि चेहरा थोडासा ब्लर करतोय, कारण ती ओळख पटून लोकांनी त्रास देऊ नये. अहो, मी इथे बोलतोय तर माझं चॅनल हॅक केलं जातं, मला त्रास दिला जातो, नाही नाही त्या गोष्टी बोलल्या जातात. ती बिचारी तर नेमकी या सगळ्यांना उघडं करायला बसलेली आहे. तिच्या तिच्या खरी ओळख दाखवून मला तिचा त्रास वाढवायचा नाहीये, म्हणून तिचा बाईट मी तुम्हाला आधी ऐकवतो, तो ऐका.
कर्जत जामखेड येथे रत्नदीप महाविद्यालय जे आहे, मेडिकल विद्या विद्यालय आहे, बी फार्म विद्यालय आहे आणि त्या विद्यालयाचे जे संचालक आहेत Bhaskar More हे तिथल्या विद्यार्थिनींवरती अत्याचार करत आहेत, त्यांचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या मुलींना अँटी चेंबरमध्ये बोलवणं, त्यांच्याशी सली करणं, शरीराला टच करणं, त्यांना किस घेण्याचा प्रयत्न करणं, असे उलट सुलट प्रकार जे आहेत हे संस्थाचालक Bhaskar More यांच्याकडून होत आहे. आणि मला असं वाटतं हा जो भास्कर Bhaskar More जो आहे तो रोहित पवार, तिकडचे स्थानिक आमदार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, यांचा निकटवर्तीय समजला जातो. रोहित पवार यांचं नेहमीचं उठणं बसणं आहे त्यांच्यासोबत आणि मला खात्री आहे की हा Bhaskar More जो आहे त्याला रोहित पवारच वाचवत आहे. जो आहे तो पळून जाण्यास पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. त्यांच्या सपोर्टवरती सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मी मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे की हे जे संपूर्ण प्रकरण आहे भ्रष्टाचार आणि मुलींचा विनयभंग करणं, विद्यार्थिनींचा विनयभंग करणं, ह्याच्यासाठी विशेष एस आय टी नेमली जावी आणि पूर्ण प्रकरणाची शेवटपर्यंत खोलपर्यंत चौकशी केली जावी.
ऐकलात? हे सगळं ऐकल्यावरती काय वाटतं? मी म्हणजे त्या मुलींचा आक्रोश देखील महाविद्यालयाच्या समोर चालू आहे. आता मी बोलत असताना तुम्हाला ते छोटे व्हिडिओ आहेत ते सुद्धा दिसतील की कशा स्वरूपामध्ये मुलींची चाललेली आहे. तक्रार अर्ज आहे, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार आहे, पोलीस स्टेशनला एफ आय आर आहे. हा एफ आय आर दाखल होतो, गुन्हा दाखल होतो, अटक होते, सगळं होतं. एका महाविद्यालयामध्ये मुलींना छळलं जातं, विनयभंग केला जातो, त्यांच्याशी गैरवर्तन केलं जातं, अँटी चेंबरला बोलवलं जातं, अँटी चेंबरला बोलवून काय काय केलं जातं हे ती मुलगी स्वतः सांगते आहे. त्यातली एक एवढ्या सगळ्या भयंकर गोष्टी करणाऱ्या त्या Bhaskar More पाटील नावाच्या संस्था चालकाला पोलीस अटक देखील करतात. त्यासाठी शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान शिवप्रतिष्ठान ग्रुपच्या व्यक्तींना तिथे आंदोलन करावं लागतं, उपोषण करावं लागतं. यापेक्षा भीषण गोष्ट कोणती असेल? आणि पुन्हा माझा तोच प्रश्न येतो, हा माणूस जी जी म्हणून माणसं अशा स्वरूपाची गैरकृत्य करताना सापडतात, म्हणजे कुणी तीन मिनिटात संपवण्याची धमकी देतं त्यांचा संबंध रोहित पवार शरद पवारशी, कोणी ऐन कोरोनाच्या काळामध्ये सलायनमध्ये माफ करा रेमडेसिवीरमध्ये पाणी भरून विकतं तीही माणसं शरद पवार रोहित पवार यांच्या जवळची, कोणी तीन मिनिटाच्या धमक्या प्रसृत करतं तीही माणसं शरद पवार रोहित पवारांच्या जवळची, आणि रोहित पवार विधानसभेच्या आवारात त्यांच्या होय माझा कार्यकर्ता आहे त्यानं काय केलं असं केलं म्हणून अशा स्वरूपाचं खुलेपणानं बोलतात तीही माणसं रोहित पवारांच्या जवळची. जेव्हा जेव्हा आम्ही रोहित पवारांच्यावरती टीका करणारे व्हिडिओ करतो तेव्हा तेव्हा आमच्यावर बॉट अटॅक होतो आणि त्यानंतर लगेच आमचं चॅनल हॅक होण्याचा प्रयत्न होतो. या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आहे? कोण जबाबदार आहे? आणि हॅक झाल्यावर सुद्धा जे जे डिलीट झालंय ते ते पुन्हा मी दाखवणार आहे, कारण ते माझं काम आहे. न हे घेतले व्रत आम्ही अंधतेने, अंधतेने किंवा लपून बसण्यासाठी हे व्रत घेतलेलं नाही, ते सुद्धा मी दाखवणार. आता या रत्नदीप संस्थेचा जो चालक आहे डॉक्टर Bhaskar More पाटील, या माणसाचे संबंध नेमके कोणाकोणाशी आणि कसे आहेत हे तुम्हाला मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. एक एक गोष्ट दाखवतो.
एक छोटासा व्हिडिओ दाखवतो, छोटासा व्हिडिओ जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये जाऊन आता नगर लोकसभेची निव उमेदवारी घेणार अशी चर्चा चालू आहे. त्या निलेश लंकेच्या उपस्थितीमध्ये हॉटेल सेलिब्रेशनचं उद्घाटन चालू आहे. तो छोटासा काही सेकंदाचा व्हिडिओ बघून घ्या.
ज्यांना आमदारापेक्षाही नेते या शब्दांनी त्यांनी राज्यामध्ये ओळख केली असे सन्माननीय लंके साहेब, या कार्यक्रमासाठी.
बघितलात? हे निलेश लंकेच्या पुरतं हे थांबत नाहीये. या Bhaskar Moreंचे संबंध थेट अखिलेश यादवशी आहेत. अखिलेश यादव सोबतचा सुद्धा फोटो तुम्हाला मी दाखवतो आहे. याच त्यांचे संबंध थेट शरद पवारांशी आहेत. शरद पवारांचे सुद्धा तुम्हाला संबंध दाखवतो. आणि रोहित पवार तर यांच्या कॉलेजचे पालक आहेत. सातत्यानं यांचं कौतुक करण्यामध्ये रोहित पवार मग्न असतात. बघा जरा रोहित पवारांच्या त्यांनी कौतुक केलेल्या बातम्या एक एक करून तुम्हाला त्या बातम्या दाखवतोय, त्या बातम्या बघून घ्या. रोहित पवारांच्या सोबत फोटो दाखवतोय, ते फोटो बघून घ्या. आले लक्षात? मला रोहित पवारांना एवढीच विनंती करायची आहे, एक वेळेला भ्रष्टाचारांशी असलेले संबंध, एक वेळेला देवेंद्र फडणवीसांना संपवू म्हणणाऱ्यांशी आपले असलेले संबंध गृहीत धरता येऊ शकतील. एक वेळेला तुम्ही आमदार असलेल्या मतदारसंघात अहिल्यादेवींचा जन्म झाला असं शरद पवारांचं विधान अहिल्यादेवींचे भक्त शरद पवारांचं अज्ञान म्हणून समजून घेतील. म्हणजे शरद पवारांचं अज्ञान म्हणून समजून घ्यावं लागेल ना, याला कसं वैध देता येऊ शकेल. पण आमच्या मुलीबाळीच्या अब्रूशी खेळणाऱ्या माणसांचं तुम्ही केलेलं कौतुक आम्ही काय समजायचं? काय समजायचं? जाहीरपणे तुम्ही त्यांचं कौतुक केलं आहे आणि तो या सगळ्या गोष्टी करतोय. यातले अजून काही विषय मांडायचे आहेत, अजून काही विषय मांडायचे आहेत. मी तुम्हाला आता काही फोटो दाखवतोय. हा फोटो बघा, हा जखमी झालेल्या हरणाचा फोटो आहे. तो त्याच परिसरातला आहे म्हणे, आणि त्याच परिसरात उत्खनन केल्यावर प्राण्यांची हाडं सुद्धा सापडली आहेत. ही प्राण्यांची हाडं हरणाची की अजून कोणत्या प्राण्याची हे स्पष्ट व्हायचं राहिलं आहे. म्हणजे इथे हरणांचीही कत्तल होत होती का हे सुद्धा तपासलं पाहिजे. रोहित पवार ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांच्या संपर्कात, या सगळ्या लोकांचं उदात्तीकरण करताना दिसतात, ज्या तुमच्या संस्थेच्या विषयात जे जे काही बोगस घडतंय त्याचं समर्थन करताना दिसतात, तेव्हा आमच्या मनामध्ये निर्माण होणारा प्रश्न रोहित पवारांच्या विषयामध्ये अधिक शंका वाढवणारा ठरतो. याचा खुलासा झालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा होईल ती होईल, त्याला अटक झाली आहे, त्याला जी काही शिक्षा व्हायची ती होईल, पण या सगळ्यांच्या सोबत रोहित पवारांचे संबंध का असतात हे मात्र उघड झालं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. नमस्कार.